नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, घरकुल योजनेबाबत एक नवीन GR इथे प्रसिद्ध झालेला आहे. मित्रांनो बघा, राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृह निर्माण कार्यालयाद्वारे हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ग्रामीण विकास विभाग. मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओत आपण पूर्ण हा GR तुम्हाला वाचून दाखवणार आहे व यात बघा मुदतवाढ करण्यात आलेली आहे. घरकुल योजनेचे जे सर्वे आहे त्याबद्दल मुदतवाढ करण्यात आलेली आहे व शेवटची तारीख ही नेमकी काय असणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. या व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल व शेवटची तारीख ही कोणती आहे हे सुद्धा माहिती पडेल. मित्रांनो बघा, नुकताच हा GR आलेला आहे 17/7. मित्रांनो बघा, या महिन्यातली 17 तारखेलाच हा GR प्रसिद्ध झाला होता. मित्रांनो बघा, जिल्हा कार्यकारी अध्यक्षद्वारे GR आपल्याला मिळालेला आहे. याचा विषय आहे पण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत पात्र कुटुंबाचे सर्वेक्षणाबाबत. मित्रांनो बघा, घरकुल योजनेचा जे सर्वे आहे सर्वे बाबत हा GR करण्यात आलेला आहे. मित्रांनो काय आहे या GR बद्दल हे संपूर्ण माहिती आपण आता बघूया. तर चला बघूया. उपरोक्त संदर्भीय पत्राद्वारे मान्य संचालक ग्रामीण विकास विभाग संचालय भारत सरकार यांनी आवास, मित्रांनो बघा, घरकुल बद्दल आवास प्लस 2024 चे सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी दिनांक 31 जुलै 2025 पर्यंतची अंतिम मुदत वाढवलेली आहे. मित्रांनो बघा, ज्याचं ज्याचं इथं सर्वे राहिलेला आहे त्यांच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. आता ही जी तारीख आहे सर्वेची ही 31 जुलै करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, या महिन्याची शेवटची तारीख म्हणजे 31 जुलै पर्यंत तुम्ही 2024 चा जो सर्वे आहे हा सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी तुम्हाला 31 जुलै पर्यंत तारीख इथे वाढवण्यात आलेली आहे, मुदतवाढ केलेली आहे. या संदर्भात बघा पुढील सूचना देण्यात आलेल्या आहे. नंबर 1, आपल्या जिल्ह्यातील जे आवास प्लान सर्वेक्षण 2018 मधील प्रतीक्षा यादी आहे समाविष्ट न झाले व सिस्टीमद्वारे अपात्र झाले परंतु सशक्त स्थिती पात्र असलेल्या सर्व कुटुंबाचे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत नवीन 10 एक्सक्लुशन क्रायटेरिया म्हणजे नुसार 31 जुलै 2025 पर्यंत सर्वेक्षण पूर्ण करून कोणतेही बेघर कुटुंब या सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. मित्रांनो बघा, यात तुम्हाला काय सांगितलेलं आहे की जे ज्यांचं ज्यांचं इथं सर्वेक्षण राहिलेलं आहे, जी प्रतीक्षा यादी होती 2018 मधील समाविष्ट यात झालेली नाही, पण जे पण इथे पात्र आहेत व मात्र त्यांचं काही कारणास्तव इथं सर्वे झालेला नाही त्यांसाठी ह्या तारीख वाढवण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत आता इथे नवीन क्रायटेरियानुसार मित्रांनो बघा, नवीन 10 एक्सक्लुझिव्ह क्रायटेरियानुसार ही तारीख इथे 2025 ची ही जे जुलै महिना आहे यातील शेवटची म्हणजे 31 तारीख करण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणी त्या सर्वेपासून वंचित राहणार नाही, घरकुल योजनेपासून वंचित राहणार नाही, यासाठी तारीख वाढवण्यात आलेली आहे. ज्या ग्रामपंचायतामध्ये सर्वेक्षण पूर्ण झाले आहे अशा सर्व ग्रामपंचायतांना आवास सॉफ्ट प्रणाली सर्वेक्षण पूर्ण झाल्याचे दिनांक 31 पर्यंत चिन्हांकित करण्यात येईल. मित्रांनो बघा, ज्या गावातला सर्वे पूर्ण झालेला आहे घरकुलचं, त्या ग्रामपंचायतला इथे त्यांचं जेव्हा पूर्ण झालंय सर्वे म्हणून त्यांना एक इथे चिन्ह करण्यात येईल, त्यांना पूर्ण सर्वेक्षण झालेलं गाव म्हणून घोषित करण्यात येईल. जिल्ह्यातील बघा, आता ज्या जिल्ह्यात 100% स्वयं सर्वेक्षण प्रकरण सर्वेक्षणाद्वारे पुष्टीकरण करण्याची कारवाई दिनांक 31 पर्यंत पूर्ण करण्यात यावी. मित्रांनो बघा, 31 पर्यंत सर्वे कुठलाही करून तुम्हाला पूर्ण करून घ्यायचे, करून शेवटची तारीख आहे. सेल्फ व असिस्टेड सर्वेद्वारे ज्या कुटुंबांना सिस्टीमद्वारे फ्लॅग केले आहे अशा कुटुंबाचे चेकरद्वारे व्हेरिफिकेशन करण्याची कारवाई सुद्धा पूर्ण करण्यात यावी. मित्रांनो, पूर्ण ऑफिस वर्क आहे. यापुढे संरक्षणासाठी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही याची नोंद घ्यावी. मित्रांनो, शेवटची तारीख ही 31 आहे आणि या 31 तारखेपर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारे आपलं सर्वे पूर्ण करून घ्यायचं आहे, कारण याच्यानंतर तुम्हाला कुठलीच मुदतवाढ मिळणार नाही. तर अशा प्रकारची माहिती आहे मित्रांनो, आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, मुदतवाढ झालेली आहे सर्वे करण्याची 31 तारीख पर्यंत. धन्यवाद.